मध्ये पोलिसांचा सध्या कडक बंदोबस्त आहे, कारण वडीगोद्री फाट्यावरती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलाय. याचं कारण म्हणजे एकीकडे manoj jarange Patil यांना डिस्चार्ज मिळालाय, दुसरीकडे laxman hake यांचं उपोषण सुरू आहे आणि मराठा ओबीसी संघर्ष टाळण्यासाठी खबरदारी घेतली जाते पोलिसांकडून. SRPF आणि दंगल नियंत्रण पथक सुद्धा तिथे तैनात आहे. सरकारचं शिष्टमंडळ laxman hake यांच्या भेटीसाठी येत आहे, तर दुसरीकडे manoj jarange यांना देखील छत्रपती संभाजीनगरातून हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालाय आणि म्हणूनच
दोन महत्त्वाच्या घटना आहेत. एकतर आज शिष्टमंडळ या ठिकाणी येते आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रस्त्याने manoj jarange Patil बाहेर जाणार आहेत. त्यामुळं आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जालना ग्रामीण पोलिसांचे सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय SRPFची एक गाडी आहे, त्याच्या बाजूला दंगा नियंत्रण गाडी सुद्धा या ठिकाणी लावलेली आहे आणि पोलिसांचा जबरदस्त कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कारण आपण बघू शकतो पाठीमागे सुद्धा की पोलिसांच्या जे आहे शीघ्रकृती दल असेल किंवा इतर सगळ्या गोष्टींची तैनाती या ठिकाणी जालना ग्रामीण पोलिसांनी केलेलं आहे. manoj jarange Patil काही वेळातच जे आहेत रुग्णालयातून बाहेर पडणार आहेत आणि रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर याच रस्त्याने ते बीडला जाणार, साखरवाडीला त्यांचा आज सत्संग आहे आणि manoj jarange Patil ज्या रस्त्याने जाणार आहेत त्याच रस्त्यावर जे आहे बघतोय आपण पोलिसांचा फार मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आणि याच बाजूने जे आहे manoj jarange Patil या रस्त्याने इकडं बीडला जाणार आहेत. त्यामुळं याच फाट्यावर बघतोय आपण कशा पद्धतीचा बंदोबस्त आहे. आणि इथून जवळपास एक 50 मीटरवर ज्या ठिकाणी आपल्याला झेंडे दिसत आहेत त्या झेंड्याच्या ठिकाणी ओबीसी आंदोलन सुरू आहे. निश्चितपणे आपल्याला माहीत आहे की आपल्या आपल्या मागण्यांना घेऊन मराठा समाज आणि ओबीसी समाज एकमेकांच्या समोर ठाकलेला आहे आणि manoj jarange Patil जाताना किंवा आंदोलन करते या ठिकाणी जर जमले तर फार मोठा संघर्ष या ठिकाणी होऊ शकतो. हा संघर्ष टाळण्यासाठी पोलिसांनी पहाटेपासूनच जे आहे फार मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. शिष्टमंडळ या ठिकाणी 9 वाजता येणार आहे. शिष्टमंडळासोबत बैठक आहे, त्याच वेळेला manoj jarange Patil सुद्धा या ठिकाणी जातील आणि दोन्ही समाजाचा संघर्ष टाळण्यासाठी हा मोठा बंदोबस्त पोलिसांचा आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Wadigodri.
तर ओबीसी नेते laxman hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. laxman hake यांची प्रकृती ढासळत असताना सरकारकडून दुजाभाव होत असल्याचा आरोप ओबीसी आंदोलकांनी केला. त्यामुळे ओबीसी संघटनांनी पाचोड शहर बंदची हाक दिली आणि आज या ठिकाणी बंद पाळला जातोय.
तर आज पाचोडमध्ये कडकडीत असा बंद पाळण्यात आलेला आहे. शहरातील सर्व दुकानं आज बंद दिसत आहेत. laxman hake यांची प्रकृती ढासळत असताना सरकारकडून दुजाभाव होत असल्याचा आरोप ओबीसी आंदोलकांनी केला आणि त्यामुळेच ओबीसी संघटनांनी आज पाचोड शहर बंदची हाक दिली आहे आणि या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अधिक माहितीसाठी जाऊया छत्रपती संभाजीनगरातून आमचे प्रतिनिधी अविनाश कानडजे आपल्या सोबत आहेत. अविनाश, पाचोड बंदला कसा प्रतिसाद मिळतोय?
आतापर्यंत जर आपण बघितलं तर पाचोड बंदला मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिसून येतो. ओबीसी संघटनाकडून ही हाक देण्यात आलेली आहे आणि त्यांनी ज्यावेळेस बंदची हाक दिली तेव्हापासूनच संपूर्ण मार्केट कमिटी असेल किंवा व्यापारी असेल त्यांचा त्याला पाठिंबा आपल्याला पाहायला मिळत होता. मात्र आताची जर अपडेट आपण घेतली तर 9-9:15 वाजेपर्यंत देखील आतापर्यंत जो आहे ते दुकानं जे सकाळी लवकर उघडतात ते दुकानं देखील या ठिकाणी बंद आहे. त्यामुळे कुठेतरी ओबीसी उपोषणाला या ठिकाणी ओबीसी बांधवांचा पाठिंबा आपल्याला पाहायला मिळतोय. तर ते विचार जर केला तर वडीगोद्री आणि पाचोड हे जे अंतर आहे हे काही 20 ते 25 किलोमीटरचं अंतर आहे उपोषण स्थळापासून आणि तिथंच आता बंदची हाक देण्यात आली असल्या कारणाने याचे पडसाद बाकी मराठवाड्यात देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि शिष्टमंडळ देखील याच पाचोडवरून आता laxman hake यांची भेट घेण्यासाठी निघालेला आहे. सरकारची शिष्टमंडळाची शिष्टाई कामं ते काही पाहावं लागेल आणि बंदची जी हाक आहे ती फक्त पाचोडपुरतीच मर्यादित राहते की ओबीसी बांधव जे आहेत, ओबीसी समाज जो आहे तो अजून आक्रमक पवित्रा घेत मराठवाड्यात वेगवेगळ्या ठिकाणी हा बंद पाहायला मिळतोय, पाहावं लागेल. मात्र आता कुठेतरी ओबीसी समाज देखील आपल्याला आक्रमक झालेला या ठिकाणी पाहायला मिळतोय की पाचोड बंद असेल किंवा अजून वेगवेगळे शहर असतील, वेगवेगळे सिटीज असतील त्या बंद करण्याचे देखील हाक या ठिकाणी देण्यात येते. त्याचे पडसाद आता मराठवाड्यात कसे पडतात की उमटतात का हे पाहावं लागेल. मात्र सध्या तरी पाचोड बंदला पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला पाठिंबा चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतोय.
बिलकुल अविनाश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
तर बीडच्या परळीमध्ये सकल ओबीसी समाजानं रास्ता रोको केलेला आहे. बीड परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक त्यामुळे ठप्प झालेली असून बीडच्या परळीतील ओबीसी समाज आरक्षणाच्या संरक्षणासाठी आक्रमक झालेला असून शिरसाळानंतर आता अंबाजोगाई आणि आज परळी शहरातील इटके कॉर्नर इथं रास्ता रोको करण्यात आलाय. यावेळेस जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे, तर टायर सुद्धा जाळण्यात आलेला आहे. तर या रास्ता रोकोमुळे बीड परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. तर laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी कार्यकर्ता आक्रमक झालेला आहे. आणि हे आपण दृश्य पाहतोय ती म्हणजे बीडमधल्या परळी येथील सकल ओबीसी समाजानं रास्ता रोको केला असून बीड परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक त्यामुळे काही काळासाठी ठप्प झाली होती. या ठिकाणी समाज बांधवांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. तर आरक्षणासाठी हा समाज ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. तर परळी शहरामधल्या इटके कॉर्नर इथं आज रास्ता रोको करण्यात आला. या ठिकाणी टायर सुद्धा जाळण्यात आलेला आहे. खरं तर हाके यांनी सगळ्याच कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की आपण जे उपोषण सुरू केलं हे शांततेत सुरू झालं आणि ते शांततेच्याच मार्गाने असावं. मात्र कार्यकर्ता हा आपल्या भूमिकेवर ठाम आहे, कार्यकर्ता आक्रमक झालेला आहे आणि त्यानुसार त्यांनी शिरसाळानंतर अंबेजोगाई आणि आज परळी शहरामधल्या इटके कॉर्नर इथे रास्ता रोको केला आहे. त्यामुळे या बीड आणि परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. तर laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. आणि ही दृश्य आता पाहतोय आपण पंढरपूरमधली दृश्य आहेत. राज्यातल्या विविध ठिकाणी आता ओबीसी समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. पंढरपूरमध्ये सुद्धा ओबीसी समाज जो आहे तो रस्त्यावर उतरलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. मात्र महामार्गावर ठिय्या आंदोलन केल्यामुळे वाहतूक जी आहे ती आपल्याला ठप्प झालेली पाहायला मिळतीये. तर ही थेट लाईव्ह दृश्य आहेत पंढरपुरातली. पंढरपूरमध्ये सुद्धा ओबीसी समाज बांधवांनी रास्ता रोको केलेला आहे. या ठिकाणी त्यांनी ठिय्या आंदोलन करताना आपल्याला दिसतायत. तर जोरदार घोषणाबाजी सुद्धा सुरू आहे. laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी आता ओबीसी समाज रस्त्यावर उतरलाय. तर ओबीसींचं आंदोलन हे सरकार पुरस्कृत आहे असा आरोप मराठा नेते मनोज जरांगेंनी केलाय. सरकार दंगली घडवण्यासाठी आंदोलनाला पाठिंबा देत आहे असा आरोप मनोज जरांगे यांनी केलेला आहे. तर मनोज जरांगे यांनी सरकारवर गंभीर आरोप केला. आत्ताची आपण ही ब्रेकिंग बातमी पाहतोय ती म्हणजे ओबीसींचं आंदोलन हे सरकार पुरस्कृत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. तर सरकार दंगली घडवण्यासाठी आंदोलनाला पाठिंबा देतोय असा गंभीर आरोप मनोज जरांगे यांनी केलेला आहे.
जातीवाद मी होऊ देत नाही, काळजी करायची नाही. ते जातीवाद आणि दंगल घडवण्यासाठीच आंदोलन उभा केले, तिथं मी होऊच देत नाही. तिथं काही गावखेड्यातल्या एकाही ओबीसी आणि मराठा बांधवावर हात पडू देत नाही मी. तिथं वेळ पडली तर मी एखादा पाऊल मागं सरकल, पण मी सरकारचं स्वप्न पूर्ण नाही होऊ देत, कवाच होऊ देणार नाही. सरकारला नाही जिंकू देणार म्हणजे नाही जिंकू देणार. पण 13 तारखेच्या आत द्यायचं, 13 तारखेच्या आत जर नाही दिलं, त्यांनी आम्हाला पुन्हा फसविलं आणि आमचे लेकरं जर डुबायचा प्रयत्न केला, सरकार डुबिलच म्हणून समजायचं.
आता अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांचा सध्या कडक बंदोबस्त आहे, कारण वडीगोद्री फाट्यावरती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलाय. याचं कारण म्हणजे एकीकडे मनोज जरांगे पाटील यांना डिस्चार्ज मिळालाय, दुसरीकडे laxman hake यांचं उपोषण सुरू आहे आणि मराठा ओबीसी संघर्ष टाळण्यासाठी खबरदारी घेतली जाते पोलिसांकडून. SRPF आणि दंगल नियंत्रण पथक सुद्धा तिथे तैनात आहे.
सरकारचं शिष्टमंडळ laxman hake यांच्या भेटीसाठी येत आहे, तर दुसरीकडे manoj jarange यांना देखील छत्रपती संभाजीनगरातून हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालाय आणि म्हणूनच
दोन महत्त्वाच्या घटना आहेत. एक तर आज शिष्टमंडळ या ठिकाणी येते आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रस्त्याने manoj jarange Patil बाहेर जाणार आहेत. त्यामुळं आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जालना ग्रामीण पोलिसांचे सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय SRPFची एक गाडी आहे, त्याच्या बाजूला दंगा नियंत्रण गाडी सुद्धा या ठिकाणी लावलेली आहे आणि पोलिसांचा जबरदस्त कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कारण आपण बघू शकतो पाठीमागे सुद्धा की पोलिसांच्या जे आहे शीघ्रकृती दल असेल किंवा इतर सगळ्या गोष्टींची तैनाती या ठिकाणी जालना ग्रामीण पोलिसांनी केलेलं आहे. manoj jarange Patil काही वेळातच जे आहेत रुग्णालयातून बाहेर पडणार आहेत आणि रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर याच रस्त्याने ते बीडला जाणार, साखरवाडीला त्यांचा आज सत्संग आहे आणि manoj jarange Patil ज्या रस्त्याने जाणार आहेत त्याच रस्त्यावर जे आहे बघतोय आपण पोलिसांचा फार मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आणि याच बाजूने जे आहे manoj jarange Patil या रस्त्याने इकडं बीडला जाणार आहेत. त्यामुळं याच फाट्यावर बघतोय आपण कशा पद्धतीचा बंदोबस्त आहे. आणि इथून जवळपास एक 50 मीटरवर ज्या ठिकाणी आपल्याला झेंडे दिसत आहेत त्या झेंड्याच्या ठिकाणी OBC आंदोलन सुरू आहे. निश्चितपणे आपल्याला माहीत आहे की आपल्या आपल्या मागण्यांना घेऊन मराठा समाज आणि OBC समाज एकमेकांच्या समोर ठाकलेला आहे आणि manoj jarange Patil जाताना किंवा आंदोलन करते या ठिकाणी जर जमले तर फार मोठा संघर्ष या ठिकाणी होऊ शकतो. हा संघर्ष टाळण्यासाठी पोलिसांनी पहाटेपासूनच जे आहे फार मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. शिष्टमंडळ या ठिकाणी 9 वाजता येणार आहे. शिष्टमंडळासोबत बैठक आहे, त्याच वेळेला manoj jarange Patil सुद्धा या ठिकाणी जातील आणि दोन्ही समाजाचा संघर्ष टाळण्यासाठी हा मोठा बंदोबस्त पोलिसांचा आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Wadigodri.
तर ओबीसी नेते laxman hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. laxman hake यांची प्रकृती ढासळत असताना सरकारकडून दुजाभाव होत असल्याचा आरोप ओबीसी आंदोलकांनी केला. त्यामुळे ओबीसी संघटनांनी पाचोड शहर बंदची हाक दिली आणि आज या ठिकाणी बंद पाळला जातोय. तर आज पाचोडमध्ये कडकडीत असा बंद पाळण्यात आलेला आहे. शहरातील सर्व दुकानं आज बंद दिसत आहेत. laxman hake यांची प्रकृती ढासळत असताना सरकारकडून दुजाभाव होत असल्याचा आरोप ओबीसी आंदोलकांनी केला आणि त्यामुळेच ओबीसी संघटनांनी आज पाचोड शहर बंदची हाक दिली आहे आणि या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अधिक माहितीसाठी जाऊया छत्रपती संभाजीनगरातून आमचे प्रतिनिधी अविनाश कानडजे आपल्या सोबत आहेत. अविनाश, पाचोड बंदला कसा प्रतिसाद मिळतोय?
आतापर्यंत जर आपण बघितलं तर पाचोड बंदला मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिसून येतो. ओबीसी संघटनाकडून ही हाक देण्यात आलेली आहे आणि त्यांनी ज्यावेळेस बंदची हाक दिली तेव्हापासूनच संपूर्ण मार्केट कमिटी असेल किंवा व्यापारी असेल त्यांचा त्याला पाठिंबा आपल्याला पाहायला मिळत होता. मात्र आताची जर अपडेट आपण घेतली तर 9-9:15 वाजेपर्यंत देखील आतापर्यंत जो आहे ते दुकानं जे सकाळी लवकर उघडतात ते दुकानं देखील या ठिकाणी बंद आहे. त्यामुळे कुठेतरी ओबीसी उपोषणाला या ठिकाणी ओबीसी बांधवांचा पाठिंबा आपल्याला पाहायला मिळतोय. तर ते विचार जर केला तर वडीगोद्री आणि पाचोड हे जे अंतर आहे हे काही 20 ते 25 किलोमीटरचं अंतर आहे उपोषण स्थळापासून आणि तिथंच आता बंदची हाक देण्यात आली असल्या कारणाने याचे पडसाद बाकी मराठवाड्यात देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि शिष्टमंडळ देखील याच पाचोडवरून आता laxman hake यांची भेट घेण्यासाठी निघालेला आहे. सरकारची शिष्टमंडळाची शिष्टाई कामं आहे ती काही पाहावं लागेल आणि बंदची जी हाक आहे ती फक्त पाचोडपुरतीच मर्यादित राहते की ओबीसी बांधव जे आहेत, ओबीसी समाज जो आहे तो अजून आक्रमक पवित्रा घेत मराठवाड्यात वेगवेगळ्या ठिकाणी हा बंद पाहायला मिळतोय, पाहावं लागेल. मात्र आता कुठेतरी ओबीसी समाज देखील आपल्याला आक्रमक झालेला या ठिकाणी पाहायला मिळतोय की पाचोड बंद असेल किंवा अजून वेगवेगळे शहर असतील, वेगवेगळे सिटीज असतील त्या बंद करण्याचे देखील हाक या ठिकाणी देण्यात येते. त्याचे पडसाद आता मराठवाड्यात कसे पडतात की उमटतात का हे पाहावं लागेल. मात्र सध्या तरी पाचोड बंदला पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला पाठिंबा चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतोय.
बिलकुल अविनाश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
तर बीडच्या परळीमध्ये सकल ओबीसी समाजानं रास्ता रोको केलेला आहे. बीड परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक त्यामुळे ठप्प झालेली असून बीडच्या परळीतील ओबीसी समाज आरक्षणाच्या संरक्षणासाठी आक्रमक झालेला असून शिरसाळानंतर आता अंबाजोगाई आणि आज परळी शहरातील इटके कॉर्नर इथं रास्ता रोको करण्यात आलाय. यावेळेस जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे, तर टायर सुद्धा जाळण्यात आलेला आहे. तर या रास्ता रोकोमुळे बीड परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. तर laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी कार्यकर्ता आक्रमक झालेला आहे. आणि हे आपण दृश्य पाहतोय ते म्हणजे बीडमधल्या परळी येथील सकल ओबीसी समाजानं रास्ता रोको केला असून बीड परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक त्यामुळे काही काळासाठी ठप्प झाली होती. या ठिकाणी समाज बांधवांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. तर आरक्षणासाठी हा समाज ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. तर परळी शहरामधल्या इटके कॉर्नर इथं आज रास्ता रोको करण्यात आला. या ठिकाणी टायर सुद्धा जाळण्यात आलेला आहे. खरं तर हाके यांनी सगळ्याच कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की आपण जे उपोषण सुरू केलं हे शांततेत सुरू झालं आणि ते शांततेच्याच मार्गाने असावं. मात्र कार्यकर्ता हा आपल्या भूमिकेवर ठाम आहे, कार्यकर्ता आक्रमक झालेला आहे आणि त्यानुसार त्यांनी शिरसाळानंतर अंबेजोगाई आणि आज परळी शहरामधल्या इटके कॉर्नर इथे रास्ता रोको केला आहे. त्यामुळे या बीड आणि परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. तर laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे.
आणि ही दृश्य आता पाहतोय आपण पंढरपूरमधली दृश्य आहेत. राज्यातल्या विविध ठिकाणी आता ओबीसी समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. पंढरपूरमध्ये सुद्धा ओबीसी समाज जो आहे तो रस्त्यावर उतरलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. मात्र महामार्गावर ठिय्या आंदोलन केल्यामुळे वाहतूक जी आहे ती आपल्याला ठप्प झालेली पाहायला मिळतीये. तर ही थेट लाईव्ह दृश्य आहेत पंढरपुरातली. पंढरपूरमध्ये सुद्धा ओबीसी समाज बांधवांनी रास्ता रोको केलेला आहे. या ठिकाणी त्यांनी ठिय्या आंदोलन करताना आपल्याला दिसतायत. तर जोरदार घोषणाबाजी सुद्धा सुरू आहे. laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी आता ओबीसी समाज रस्त्यावर उतरलाय. तर ओबीसींचं आंदोलन हे सरकार पुरस्कृत आहे असा आरोप मराठा नेते मनोज जरांगेंनी केलाय. सरकार दंगली घडवण्यासाठी आंदोलनाला पाठिंबा देत आहे असा आरोप मनोज जरांगे यांनी केलेला आहे. तर मनोज जरांगे यांनी सरकारवर गंभीर आरोप केला. आत्ताची आपण ही ब्रेकिंग बातमी पाहतोय ती म्हणजे ओबीसींचं आंदोलन हे सरकार पुरस्कृत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. तर सरकार दंगली घडवण्यासाठी आंदोलनाला पाठिंबा देतोय असा गंभीर आरोप मनोज जरांगे यांनी केलेला आहे.
जातीवाद मी होऊ देत नाही, काळजी करायची नाही. ते जातीवाद आणि दंगल घडवण्यासाठीच आंदोलन उभा केले तिथं मी होऊच देत नाही. तिथं काही गाव खेड्यातल्या एकाही ओबीसी आणि मराठा बांधवावर हात पडू देत नाही मी तिथं. वेळ पडली तर मी एखादा पाऊल मागं सरकल, पण मी सरकारचं स्वप्न पूर्ण नाही होऊ देत, कवाच होऊ देणार नाही. सरकारला नाही जिंकू देणार म्हणजे नाही जिंकू देणार. पण 13 तारखेच्या आत द्यायचं, 13 तारखेच्या आत जर नाही दिलं, त्यांनी आम्हाला पुन्हा फसविलं आणि आमचे लेकरं जर डुबायचा प्रयत्न केला, सरकार डुबिलच म्हणून समजायचं.
आता अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांचा सध्या कडक बंदोबस्त आहे, कारण वडीगोद्री फाट्यावरती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलाय. याचं कारण म्हणजे एकीकडे मनोज जरांगे पाटील यांना डिस्चार्ज मिळालाय, दुसरीकडे laxman hake यांचं उपोषण सुरू आहे आणि मराठा ओबीसी संघर्ष टाळण्यासाठी खबरदारी घेतली जाते पोलिसांकडून. SRPF आणि दंगल नियंत्रण पथक सुद्धा तिथे तैनात आहे. सरकारचं शिष्टमंडळ laxman hake यांच्या भेटीसाठी येत आहे, तर दुसरीकडे मनोज जरांगे यांना देखील छत्रपती संभाजीनगरातून हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालाय आणि म्हणूनच
दोन महत्त्वाच्या घटना आहेत. एकतर आज शिष्टमंडळ या ठिकाणी येते आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रस्त्याने मनोज जरांगे पाटील बाहेर जाणार आहेत. त्यामुळं आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जालना ग्रामीण पोलिसांचे सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय SRPFची एक गाडी आहे, त्याच्या बाजूला दंगा नियंत्रण गाडी सुद्धा या ठिकाणी लावलेली आहे आणि पोलिसांचा जबरदस्त कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कारण आपण बघू शकतो पाठीमागे सुद्धा की पोलिसांच्या ज्या शीघ्रकृती दल असेल किंवा इतर सगळ्या गोष्टीची तैनाती या ठिकाणी जालना ग्रामीण पोलिसांनी केलेलं आहे. Manoj Jarange Patil काही वेळातच जे आहेत रुग्णालयातून बाहेर पडणार आहेत आणि रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर याच रस्त्याने ते बीडला जाणार, साखरवाडीला त्यांचा आज सत्संग आहे आणि Manoj Jarange Patil ज्या रस्त्याने जाणार आहेत त्याच रस्त्यावर जे आहे बघतोय आपण पोलिसांचा फार मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि याच बाजूने जे आहे Manoj Jarange Patil या रस्त्याने इकडं बीडला जाणार आहेत. त्यामुळं याच फाट्यावर बघतोय आपण कशा पद्धतीचा बंदोबस्त आहे आणि इथून जवळपास एक 50 मीटरवर ज्या ठिकाणी आपल्याला झेंडे दिसत आहेत त्या झेंड्याच्या ठिकाणी ओबीसी आंदोलन सुरू आहे. निश्चितपणे आपल्याला माहीत आहे की आपल्या आपल्या मागण्यांना घेऊन मराठा समाज आणि ओबीसी समाज एकमेकांच्या समोर ठाकलेला आहे आणि Manoj Jarange Patil जाताना किंवा आंदोलन करते या ठिकाणी जर जमले तर फार मोठा संघर्ष या ठिकाणी होऊ शकतो. हा संघर्ष टाळण्यासाठी पोलिसांनी पहाटेपासूनच जे आहे फार मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. शिष्टमंडळ या ठिकाणी 9 वाजता येणार आहे. शिष्टमंडळासोबत बैठक आहे, त्याच वेळेला Manoj Jarange Patil सुद्धा या ठिकाणी जातील आणि दोन्ही समाजाचा संघर्ष टाळण्यासाठी हा मोठा बंदोबस्त पोलिसांचा आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Wadigodri.
तर ओबीसी नेते laxman hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. laxman hake यांची प्रकृती ढासळत असताना सरकारकडून दुजाभाव होत असल्याचा आरोप ओबीसी आंदोलकांनी केला. त्यामुळे ओबीसी संघटनांनी पाचोड शहर बंदची हाक दिली आणि आज या ठिकाणी बंद पाळला जातोय. तर आज पाचोडमध्ये कडकडीत असा बंद पाळण्यात आलेला आहे. शहरातील सर्व दुकानं आज बंद दिसत आहेत. laxman hake यांची प्रकृती ढासळत असताना सरकारकडून दुजाभाव होत असल्याचा आरोप ओबीसी आंदोलकांनी केला आणि त्यामुळेच ओबीसी संघटनांनी आज पाचोड शहर बंदची हाक दिली आहे आणि या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अधिक माहितीसाठी जाऊया छत्रपती संभाजीनगरातून आमचे प्रतिनिधी अविनाश कानडजे आपल्या सोबत आहेत. अविनाश, पाचोड बंदला कसा प्रतिसाद मिळतोय?
आतापर्यंत जर आपण बघितलं तर पाचोड बंदला मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिसून येतो. ओबीसी संघटनाकडून ही हाक देण्यात आलेली आहे आणि त्यांनी ज्यावेळेस बंदची हाक दिली तेव्हापासूनच संपूर्ण मार्केट कमिटी असेल किंवा व्यापारी असेल त्यांचा त्याला पाठिंबा आपल्याला पाहायला मिळत होता. मात्र आताची जर अपडेट आपण घेतली तर 9-9:15 वाजेपर्यंत देखील आतापर्यंत जो आहे ते दुकानं जे सकाळी लवकर उघडतात ते दुकानं देखील या ठिकाणी बंद आहे. त्यामुळे कुठेतरी ओबीसी उपोषणाला या ठिकाणी ओबीसी बांधवांचा पाठिंबा आपल्याला पाहायला मिळतोय. तर ते विचार जर केला तर वडीगोद्री आणि पाचोड हे जे अंतर आहे हे काही 20 ते 25 किलोमीटरचं अंतर आहे उपोषण स्थळापासून आणि तिथंच आता बंदची हाक देण्यात आली असल्या कारणाने याचे पडसाद बाकी मराठवाड्यात देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि शिष्टमंडळ देखील याच पाचोडवरून आता laxman hake यांची भेट घेण्यासाठी निघालेला आहे. सरकारची शिष्टमंडळाची शिष्टाई कामं आहे ती काही पाहावं लागेल आणि बंदची जी हाक आहे ती फक्त पाचोडपुरतीच मर्यादित राहते की ओबीसी बांधव जे आहेत, ओबीसी समाज जो आहे तो अजून आक्रमक पवित्रा घेत मराठवाड्यात वेगवेगळ्या ठिकाणी हा बंद पाहायला मिळतोय, पाहावं लागेल. मात्र आता कुठेतरी ओबीसी समाज देखील आपल्याला आक्रमक झालेला या ठिकाणी पाहायला मिळतोय की पाचोड बंद असेल किंवा अजून वेगवेगळे शहर असतील, वेगवेगळे सिटीज असतील, त्या बंद करण्याचे देखील हाक या ठिकाणी देण्यात येते. त्याचे पडसाद आता मराठवाड्यात कसे पडतात की उमटतात का हे पाहावं लागेल. मात्र सध्या तरी पाचोड बंदला पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला पाठिंबा चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतोय.
बिलकुल अविनाश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
तर बीडच्या परळीमध्ये सकल ओबीसी समाजानं रास्ता रोको केलेला आहे. बीड परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक त्यामुळे ठप्प झालेली असून बीडच्या परळीतील ओबीसी समाज आरक्षणाच्या संरक्षणासाठी आक्रमक झालेला असून शिरसाळानंतर आता अंबाजोगाई आणि आज परळी शहरातील इटके कॉर्नर इथं रास्ता रोको करण्यात आलाय. यावेळेस जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे, तर टायर सुद्धा जाळण्यात आलेला आहे. तर या रास्ता रोकोमुळे बीड परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. तर laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी कार्यकर्ता आक्रमक झालेला आहे. आणि हे आपण दृश्य पाहतोय ते म्हणजे बीडमधल्या परळी येथील सकल ओबीसी समाजानं रास्ता रोको केला असून बीड परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक त्यामुळे काही काळासाठी ठप्प झाली होती. या ठिकाणी समाज बांधवांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. तर आरक्षणासाठी हा समाज ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. तर परळी शहरामधल्या इटके कॉर्नर इथं आज रास्ता रोको करण्यात आला. या ठिकाणी टायर सुद्धा जाळण्यात आलेला आहे. खरं तर हाके यांनी सगळ्याच कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की आपण जे उपोषण सुरू केलं हे शांततेत सुरू झालं आणि ते शांततेच्याच मार्गाने असावं. मात्र कार्यकर्ता हा आपल्या भूमिकेवर ठाम आहे, कार्यकर्ता आक्रमक झालेला आहे आणि त्यानुसार त्यांनी शिरसाळानंतर अंबेजोगाई आणि आज परळी शहरामधल्या इटके कॉर्नर इथे रास्ता रोको केला आहे. त्यामुळे या बीड आणि परभणी सोनपेठकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. तर laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. आणि ही दृश्य आता पाहतोय आपण पंढरपूरमधली दृश्य आहेत. राज्यातल्या विविध ठिकाणी आता ओबीसी समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. पंढरपूरमध्ये सुद्धा ओबीसी समाज जो आहे तो रस्त्यावर उतरलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. मात्र महामार्गावर ठिय्या आंदोलन केल्यामुळे वाहतूक जी आहे ती आपल्याला ठप्प झालेली पाहायला मिळतीये. तर ही थेट लाईव्ह दृश्य आहेत पंढरपुरातली. पंढरपूरमध्ये सुद्धा ओबीसी समाज बांधवांनी रास्ता रोको केलेला आहे. या ठिकाणी त्यांनी ठिय्या आंदोलन करताना आपल्याला दिसतायत. तर जोरदार घोषणाबाजी सुद्धा सुरू आहे. laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी आता ओबीसी समाज रस्त्यावर उतरलाय.
तर ओबीसींचं आंदोलन हे सरकार पुरस्कृत आहे असा आरोप मराठा नेते मनोज जरांगेंनी केलाय. सरकार दंगली घडवण्यासाठी आंदोलनाला पाठिंबा देत आहे असा आरोप मनोज जरांगे यांनी केलेला आहे. तर मनोज जरांगे यांनी सरकारवर गंभीर आरोप केला. आत्ताची आपण ही ब्रेकिंग बातमी पाहतोय ती म्हणजे ओबीसींचं आंदोलन हे सरकार पुरस्कृत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. तर सरकार दंगली घडवण्यासाठी आंदोलनाला पाठिंबा देतोय असा गंभीर आरोप मनोज जरांगे यांनी केलेला आहे.
जातीवाद मी होऊ देत नाही, काळजी करायची नाही. ते जातीवाद आणि दंगल घडवण्यासाठीच आंदोलन उभा केले तिथं मी होऊच देत नाही. तिथं काही गाव खेड्यातल्या एकाही OBC आणि मराठा बांधवावर हात पडू देत नाही मी तिथं. वेळ पडली तर मी एखादा पाऊल मागं सरकल, पण मी सरकारचं स्वप्न पूर्ण नाही होऊ देत, कवाच होऊ देणार नाही. सरकारला नाही जिंकू देणार म्हणजे नाही जिंकू देणार. पण 13 तारखेच्या आत द्यायचं, 13 तारखेच्या आत जर नाही दिलं त्यांनी आम्हाला पुन्हा फसविलं आणि आमचे लेकरं जर डुबायचा प्रयत्न केला सरकार डुबिलच म्हणून समजायचं.
आता अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांचा सध्या कडक बंदोबस्त आहे, कारण वडीगोद्री फाट्यावरती मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलाय. याचं कारण म्हणजे एकीकडे मनोज जरांगे पाटील यांना डिस्चार्ज मिळालाय, दुसरीकडे laxman hake यांचं उपोषण सुरू आहे आणि मराठा ओबीसी संघर्ष टाळण्यासाठी खबरदारी घेतली जाते पोलिसांकडून. SRPF आणि दंगल नियंत्रण पथक सुद्धा तिथे तैनात आहे. सरकारचं शिष्टमंडळ laxman hake यांच्या भेटीसाठी येत आहे, तर दुसरीकडे मनोज जरांगे यांना देखील छत्रपती संभाजीनगरातून हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालाय आणि म्हणूनच
दोन महत्त्वाच्या घटना आहेत. एकतर आज शिष्टमंडळ या ठिकाणी येते आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रस्त्याने मनोज जरांगे पाटील बाहेर जाणार आहेत. त्यामुळं आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जालना ग्रामीण पोलिसांचे सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय SRPFची एक गाडी आहे, त्याच्या बाजूला दंगा नियंत्रण गाडी सुद्धा या ठिकाणी लावलेली आहे आणि पोलिसांचा जबरदस्त कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कारण आपण बघू शकतो पाठीमागे सुद्धा की पोलिसांच्या ज्या शीघ्रकृती दल असेल किंवा इतर सगळ्या गोष्टींची तैनाती या ठिकाणी जालना ग्रामीण पोलिसांनी केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील काही वेळातच जे आहेत रुग्णालयातून बाहेर पडणार आहेत आणि रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर याच रस्त्याने ते बीडला जाणार, साखरवाडीला त्यांचा आज सत्संग आहे आणि मनोज जरांगे पाटील ज्या रस्त्याने जाणार आहेत त्याच रस्त्यावर जे आहे बघतोय आपण पोलिसांचा फार मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि याच बाजूने जे आहे मनोज जरांगे पाटील या रस्त्याने इकडं बीडला जाणार आहेत. त्यामुळं याच फाट्यावर बघतोय आपण कशा पद्धतीचा बंदोबस्त आहे आणि इथून जवळपास एक 50 मीटरवर ज्या ठिकाणी आपल्याला झेंडे दिसत आहेत, त्या झेंड्याच्या ठिकाणी ओबीसी आंदोलन सुरू आहे. निश्चितपणे आपल्याला माहीत आहे की आपल्या आपल्या मागण्यांना घेऊन मराठा समाज आणि ओबीसी समाज एकमेकांच्या समोर ठाकलेला आहे आणि Manoj Jarange पाटील जाताना किंवा आंदोलन करते या ठिकाणी जर जमले तर फार मोठा संघर्ष या ठिकाणी होऊ शकतो. हा संघर्ष टाळण्यासाठी पोलिसांनी पहाटेपासूनच जे आहे फार मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. शिष्टमंडळ या ठिकाणी 9 वाजता येणार आहे. शिष्टमंडळासोबत बैठक आहे, त्याच वेळेला Manoj Jarange पाटील सुद्धा या ठिकाणी जातील आणि दोन्ही समाजाचा संघर्ष टाळण्यासाठी हा मोठा बंदोबस्त पोलिसांचा आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Wadigodri.
तर ओबीसी नेते laxman hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. laxman hake यांची प्रकृती ढासळत असताना सरकारकडून दुजाभाव होत असल्याचा आरोप ओबीसी आंदोलकांनी केला. त्यामुळे ओबीसी संघटनांनी पाचोड शहर बंदची हाक दिली आणि आज या ठिकाणी बंद पाळला जातोय. तर आज पाचोडमध्ये कडकडीत असा बंद पाळण्यात आलेला आहे. शहरातील सर्व दुकानं आज बंद दिसत आहेत. laxman hake यांची प्रकृती ढासळत असताना सरकारकडून दुजाभाव होत असल्याचा आरोप ओबीसी आंदोलकांनी केला आणि त्यामुळेच ओबीसी संघटनांनी आज पाचोड शहर बंदची हाक दिली आहे आणि या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अधिक माहितीसाठी जाऊया छत्रपती संभाजीनगरातून आमचे प्रतिनिधी अविनाश कानडजे आपल्या सोबत आहेत. अविनाश, पाचोड बंदला कसा प्रतिसाद मिळतोय?
आतापर्यंत जर आपण बघितलं तर पाचोड बंदला मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिसून येतो. ओबीसी संघटनाकडून ही हाक देण्यात आलेली आहे आणि त्यांनी ज्यावेळेस बंदची हाक दिली तेव्हापासूनच संपूर्ण मार्केट कमिटी असेल किंवा व्यापारी असेल त्यांचा त्याला पाठिंबा आपल्याला पाहायला मिळत होता. मात्र आताची जर अपडेट आपण घेतली तर 9-9:15 वाजेपर्यंत देखील आतापर्यंत जो आहे ते दुकानं जे सकाळी लवकर उघडतात ते दुकानं देखील या ठिकाणी बंद आहे. त्यामुळे कुठेतरी ओबीसी उपोषणाला या ठिकाणी ओबीसी बांधवांचा पाठिंबा आपल्याला पाहायला मिळतोय. तर ते विचार जर केला तर वडीगोद्री आणि पाचोड हे जे अंतर आहे हे काही 20 ते 25 किलोमीटरचं अंतर आहे उपोषण स्थळापासून आणि तिथंच आता बंदची हाक देण्यात आली असल्या कारणाने याचे पडसाद बाकी मराठवाड्यात देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि शिष्टमंडळ देखील याच पाचोडवरून आता laxman hake यांची भेट घेण्यासाठी निघालेला आहे. सरकारची शिष्टमंडळाची शिष्टाई कामं आहे ती काही पाहावं लागेल आणि बंदची जी हाक आहे ती फक्त पाचोडपुरतीच मर्यादित राहते की ओबीसी बांधव जे आहेत, ओबीसी समाज जो आहे तो अजून आक्रमक पवित्रा घेत मराठवाड्यात वेगवेगळ्या ठिकाणी हा बंद पाहायला मिळतोय, पाहावं लागेल. मात्र आता कुठेतरी ओबीसी समाज देखील आपल्याला आक्रमक झालेला या ठिकाणी पाहायला मिळतोय की पाचोड बंद असेल किंवा अजून वेगवेगळे.